शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा.
विविध क्षेत्रातील मान्यवरांचा करण्यात आला सन्मान. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत थड येथे पार पडला कार्यक्रम. मोताळा तालुक्यातील श्री संत गजानन महाराज जन्मस्थान प्रतिष्ठान श्री क्षेत्र थड येथे निलेश राणे युवा प्रतिष्ठान मुंबईच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या चाळीस जणांचा राज्यस्तरीय नीलरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. चोवीस जून रोजी आयोजित या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून संघटनेचे राज्य महासचिव निलेश राणे, मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आबासाहेब पाटील, उद्योगपती कैलास गवांडे, वासुदेवजी महल्ले, सहाय्यक पोलीस निरीक्षक धामणगाव बढे नागेशजी जायले यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
आपण केलं पाहिजे, त्याचा बचावाचा उपाय म्हणजे साधे आपला मलमलच्या ज्या दस्त्या असतात, आपण दस्ती वापरतो, तर ती दस्ती तोंडाला लावायची. घरामध्ये गुग्गुळ, राळ, गावरान तूप याचा.
अपेक्षेशिवाय कोणाचे चांगले करण्याचा प्रयत्न करावा. कोणत्याही अपेक्षेशिवाय कोणाचंही चांगलं करण्याचा प्रयत्न करावा, कारण जे लोक नेहमी फुले वाटतात, कारण जे लोक नेहमी फुले वाटतात त्यांच्या हातांना नेहमी सुगंध दरवळत असतो, नेहमी सुगंध दरवळत असतो. असेच आपले आदरणीय.